लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी अत्यंत महत्त्वाचे अपडेट म्हणजे सप्टेंबरच्या हप्त्यामध्ये जो जूनपासून लाभ पेंडिंग पडला होता तर तो 3 महिन्याचा लाभ नाही मिळाला, पण मात्र सप्टेंबरचा हप्ता तरी किमान मिळाला आणि ही खूप चांगली अपडेट होती. आणि विदिन 3 तासाच्या आतच तुम्हाला त्याच दिवशी ज्या दिवशी वितरण सुरू झालं होतं म्हणजे 10 तारखेलाच ती अपडेट देण्यात आलेली होती. काल काही टेक्निकल कारणामुळे आपल्याला व्हिडिओ वितरणाचा टाकता आला नाही, पण मात्र कालही वितरण सुरू होते. राहिला मुद्दा आज वितरण सुरू आहे का, आज सकाळपासून कुणाला मिळाले आहेत का, तर त्याचं उत्तर आहे नाही. पण मात्र आज रविवार आहे आणि त्यामुळे कदाचित आज वितरण होण्याची शक्यता फार कमी आहे, पण जर झालंच तर त्याचा पुराव्यासहित व्हिडिओ येईल, तीही तुम्हाला बाब माहीत आहे. पण मुद्दा आपला हा आहे की 3 महिन्याचे पैसे मिळणार आहेत की नाही. 3 महिन्याचे म्हणजे कोणते, जून, जुलै आणि ऑगस्ट, कारण सप्टेंबरचा हप्ता मिळाला आहे. लाभ एकेकाळी पेंडिंग होता आणि लाखोच्या संख्येत लाडक्या बहिणींना हा दिलासा मानला गेला आहे की त्यांचा हप्ता परत चालू झाला आणि हप्ता परत चालू झाल्याच्यानंतर त्या लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर जे हसू येतं किंवा जे त्यांना आनंद मिळतो तर तो कुठल्याही गोष्टीत गणता येत नाही, एवढा त्यांना आनंद प्राप्त होतो. का? कारण की त्या पात्र असताना त्यांचा लाभ थांबलेला असतो आणि शेजारचीला किंवा मैत्रिणीला त्यांना लाभ दिसतो येताना आणि त्या लाडक्या बहिणीला ज्यावेळेस कळतं की माझा लाभ मला पण मिळायला पाहिजे आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्या लाडक्या बहिणीला त्या पेंडिंग लाभापैकी किमान सप्टेंबरचा तरी हप्ता मिळतो आणि ही चांगली बाब आहे आणि आपण त्यासाठी आपल्या चॅनलवर प्रचंड आवाज उठवला होता. आता राहिला मुद्दा की 3 महिन्याचा काय होणार एकदा बोलतो आणि जे आहे ते नेहमीप्रमाणे मी स्पष्ट सांगत असतो आणि त्याप्रमाणे घटना घडतात. पण पहा, जूनपासून हप्ता पेंडिंग होता तर यावेळेस 1500 रुपये मिळत आहेत. जर तुम्हाला कोणी सांगितलं असेल 3000 मिळत आहेत वगैरे वगैरे किंवा 4000 मिळाले वगैरे वगैरे, कमेंट बॉक्समध्ये जरी अशा प्रकारचा कोणी रिप्लाय दिला तर त्याच्यावर दुर्लक्ष करायचं आहे. 1500 रुपयेच फक्त मिळत आहेत जरी तुमचा जूनपासूनचा हप्ता मिळत पेंडिंग असला तरी पण. आणि ही बाब तुम्हाला 10 ऑक्टोबरला मी सांगितली होती. 3 महिन्याचा पेंडिंग लाभ मिळणार का, अगदी स्पष्टपणे उत्तर देतो आहे. उत्तर तर तुम्हाला माझ्या मते जर विचारलं तर बघा मी इथे स्पष्ट मोठ्या अक्षरात लिहिलं आहे नाही. आता तुम्ही म्हणाल की नाही हे कोणत्या आधारावर मानता, कारण की आपला पूर्वीचा जर आपण जर का ट्रॅक पाहिला तर दोन दोन मेसेज यायचे. कसे मेसेज यायचे सांगतो. पहिल्यांदा एका हप्त्यात यायचा आणि त्यानंतर पेंडिंगचा पण यायचा. कधी कधी त्याच्या अगोदर असं होतं की एकत्रित 4500 यायचे, एकत्रित जे काही पेंडिंग लाभ असेल 6000 4500 असा लाभ मिळायचा. पण त्यानंतर दोन दोन मेसेज पडायला लागले होते. मग यावेळेस 2 मेसेज येणं प्राप्त होणं अपेक्षित होतं, कारण 10 तारखेपासून आतापर्यंत त्याच दिवशी शक्यतो तो रिपीट पडतो, म्हणजे दुसऱ्या जे जून जुलै ऑगस्टचा जो मेसेज होता तर तो पडला असता, पण पडला का नाही. त्यामुळेच मी सांगतोय की आतापर्यंत दुसरा मेसेज तुम्हाला क्रेडिट झाला नाही म्हणजेच याची शक्यता फार कमी आहे. आणि दुसरा मुद्दा त्याहीपेक्षा यावेळेस सप्टेंबरचाच हप्ता दिलेला आहे आणि मागचा जर द्यायचा असला तर मग जूनचा दिला असता, जून जुलैचा दिला असता, जून जुलै ऑगस्टचा दिला असता, पण दिलेला आहे का नाही. त्यामुळे शक्यता फार कमी आहे, कारण की त्या संख्येचा म्हणजे त्या एकंदरीत जर आपण आकडा जर पाहिला तर तो आकडा बघा, 3 महिन्याचा जर विचार केला, फक्त 3 महिन्याचा 4,500 होईल आणि लाखो लाडक्या बहिणींना 4,500 रुपये परत द्यायचे म्हणून मला तर नाही वाटत, कारण जानेवारीपासून मागचा लाभ पेंडिंग लाभ देण्याचं धोरण जवळपास बंद झालेलं आहे. कोणत्याही लाडक्या बहिणीला जानेवारीपासून पेंडिंग लाभ मिळालेला नाही आणि त्यावेळेसपासूनच जे आहे मला असं वाटत होतं की जेवढा हप्ता आपला पुढे जाईल, एकतर आपलं नुकसान व्हायला आहे की आपल्याला वेळेवर हप्ता मिळत नाही आणि त्या संदर्भात आपण आवाज उचलला होता. पण आता जे मागचे हप्ते आहेत तर तोच इतिहास इथं आपल्याला पाहायला आपल्याला मिळतो आहे की परत आपल्याला मागचे हप्ते मिळताना दिसत नाही. पण आपल्याला चांगली बाब एवढीच आहे की एकदा बंद पडलेला लाभ परत चालू झाला. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता, पण मात्र माझ्या मते आपण विनाकारण जे आहे तुम्हाला मी आशाला लावत नाही, कारण नाही याचं उत्तर आहे की यावेळेस 3 महिन्याचे पेंडिंग लाभ मिळण्याची शक्यता फार कमी आहे. पण तरीही देखील सरकारने तो खरं तर लाभ द्यायला पाहिजे होता. का? कारण त्या पात्र लाभार्थी होत्या. आता पात्र ठरल्याच्या नंतर त्यांचा 3 महिन्याचा लाभ कुठं बरं गेला? कारण 3 महिन्याचा लाभ त्यांना मिळणं अपेक्षित होता आणि यावेळेस येणाऱ्या वेळेस आपण पाहूयात. पण माझ्या मते तर आता बघूयात, मला तर शक्यता कमी वाटते, पण द्यायला पाहिजे अशा मी मताचा आहे. असो, तुमचा जो मुद्दा आहे तो अगदी कमी शब्दामध्ये मी क्लिअर केलेला आहे. आणि मुद्दा काय होता की 3 महिन्याचा लाभ मिळणार का जून जुलै ऑगस्टचा, तर त्याचं माझ्या मते तरी शक्यता फार कमी आहे. त्यामुळे शक्यता फार कमी आहे म्हटल्यापेक्षा माझ्या मते नाही असं मला तरी तुर्तास तरी तुम्हाला इथे स्पष्ट जे आहे ते सांगावं असं वाटतं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. आज वितरण शक्यतो होणार नाही आणि जर झालं तर तुम्हाला आपल्या या चॅनलवर पुराव्यासहित व्हिडिओ उपलब्ध होईल आणि उद्या मात्र वितरण होईल, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.